ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बलात्काराला फाशी, बलात्काराला फाशी. आरक्षण आमच्या हक्काचं, महिला हक्क सन्मान में
वंचित बहुजन आघाडी मैदान में, बहुजन आघाडी मैदान में.
बघताय काय?
शामिल व्हा.
बघताय काय?
शामिल व्हा.
आरक्षण आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
बघताय काय?
शामिल व्हा.
बघताय काय?
शामिल व्हा.
जय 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 भीम, जय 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 भीम, जय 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 भीम, बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी फाशी
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय विजय असो. विजय असो. पाहिजे. झालीच पाहिजे.
बघताय काय?
शामिल व्हा.
बघताय काय?
शामिल व्हा.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
विजय असो. बहुजन आघाडीचा विजय असो. वंचित बहुजन आघाडीचा विजय असो. बाळासाहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बदलापूर लैंगिक अत्याचार आणि एससी एसटी आरक्षण वर्गीकरण विरोधात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उल्हासनगर शहरात आंदोलन करण्यात आलंय. यावेळी तहसीलदार यांना निवेदन देऊन निषेध व्यक्त करण्यात आला. कॅम्प नंबर 4च्या ओटी चौकात हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी सरकारविरोधात रोष व्यक्त करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आम्हाला लाडकी बहीण योजना नको, पण आम्हाला सुरक्षा द्या, अशा शब्दात सरकारला सुनावलंय. आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणीही करण्यात आली आहे.
या ठिकाणी निदर्शनं केली जातात, त्याविषयी एकंदरीत काय मागणी?
या गेल्या काही वर्षापासून या भारतामध्ये जर पाहिलं तर पुरुष सत्ताक पद्धती एस्टॅब्लिश झालेली आहे आणि त्याच्या माध्यमातून, त्या मानसिकतेतून आज भारतात फार मोठ्या प्रमाणामध्ये अनेक देशाच्या कान्याकोपऱ्यामध्ये बलात्काराच्या घटना झपाट्यानं वाढताना दिसत आहेत. आताच महाराष्ट्रामध्ये काही ताज्या घटना घडलेल्या आहेत. त्यापैकी शीळफाट्याला एक गणपती मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये घरातलं भांडण झाल्यामुळे एक महिला उद्विग्न अवस्थेमध्ये, उदासीन अवस्थेमध्ये मंदिरामध्ये गेली होती आणि त्या मंदिरातील पुजाऱ्यांनी त्या ठिकाणी त्या महिलेला गुंगीचं औषध देऊन तिचा लगातार दोघांनी बलात्कार केला आणि तिचा खून त्या ठिकाणी केला. ही घटना ताजी असतानाच हॉस्पिटलमध्ये एका डॉक्टरनी बलात्कार केला. ही घटना ताजी असतानाच बदलापूरमध्ये शाळेमध्ये त्या लहान चिमुकलीवर बलात्कार केला. ही घटना ताजी असतानाच लातूरमध्ये बलात्कार झाला. ही घटना ताजी असतानाच कोल्हापूरमध्ये बलात्कार झाला. ही घटना ताजी असतानाच कालच आपल्या अंबरनाथमध्ये बलात्कार झाला. अशा झपाट्यानं बलात्काराच्या संख्या वाढत आहेत आणि या बलात्कार करणाऱ्या गुन्हेगारांना कुठंतरी कडक शासन व्हावं म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज या ठिकाणी त्यांना फाशी द्यावी अशा स्वरूपाचं मेसेज घेऊन भारत सरकारला मागणी करत आहे. त्याचबरोबर मागच्या काही दिवसापूर्वी जी बाबासाहेबांनी SCचा समूह बनवून एक समानता ठेवली होती, अशा समानताला भेद करण्याचं काम एका अर्थी रिझर्वेशन पूर्णपणे खत्म करण्याचं काम कालचा जो SC ST वर्गीकरणाचा जो मुद्दा, वर्गीकरणाचा जो कायदा, वर्गीकरणाचा जजमेंट आलेला आहे, याच्या माध्यमातून ज्या बाबासाहेबांनी आपल्या कुटुंबाचा, आपल्या संसाराचा कुठल्याही स्वरूपाचा विचार न करता अहोरात्र अभ्यास करून पाव खाऊन आपल्या भारतातील बहुजनांना हक्काधिकार मिळवून दिले, असे हक्काधिकार संपवायचं षडयंत्र या भारतात चालताना दिसत आहे. म्हणून वंचित बहुजन आघाडी या कायदा रद्द करावा अशा स्वरूपाचं भारत सरकारला मागणी करण्यासाठी आज या ठिकाणी आज दिनांक 23/8/2024 वटी चौक उल्हासनगर या ठिकाणी निदर्शन करण्यात येत आहे. धन्यवाद.
फाशी झाली पाहिजे, कारण हे बघा, असं असल्यावर लोक परत असं जर काही त्याला सजाच नाही दिली तर लोक पण असं दिन धाडे करतील. मुलांनी शाळेत कसं जायचं, बायकांनी कामाला कसं जायचं मुलांना सोडून? जर असं होत गेलं तर महिलांनी काय करावं?
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम, जय शिवराय. आज आपण उल्हासनगर 4 नंबरच्या ओटी चौकात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तमाम नागरिक आज बदलापूरला ज्या 2 दिवसापूर्वी बदलापूर पोलीस स्टेशनला एका शाळेच्या, आदर्श शाळेच्या एका चिमुरड्या मुलीवर, 2 मुलींवर जो अत्याचार घडला तो अत्याचार निंदनीय आहे. या ठिकाणी विद्यार्थी सुरक्षित नाही आहेत. हे सरकार जे आहे हे एका बाजूला बोलतं का माझी लाडकी बहीण, परंतु तिच्याच मुली आपल्या भाच्या किंवा आया बहिणी आपल्या सुरक्षित नाही आहे. एवढा मोठा प्रकार घडल्यानंतर सुद्धा तो ताबडतोब गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, परंतु वेळेत गुन्हा दाखल न झाल्यामुळे आज लोकांना रस्त्यावर उतरून आंदोलन करायची वेळ आलेली आहे. वास्तविक त्या पोलीस स्टेशनला एक महिला अधिकारी होती आणि महिलांच्या अधिकारी असताना त्यांच्याकडे हा जर तक्रार ज्या टायमाला गेली होती, वास्तविक त्यांचं मातृत्व तिथं जागं व्हायला पाहिजे होतं, पितृत्व जागं व्हायला पाहिजे होतं. आणि असं असताना ताबडतोब कुठल्याही प्रकारची विचार न करता जी घडलेली घटना त्याचा गुन्हा जर वेळेत दाखल केला असता तर आज जे लोकांना रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागलं, नाहक 300 लोकांवर गुन्हा दाखल झाला, आज सरकारी मालमत्तेचे नुकसान झाली, रेल्वेचं प्रशासनाचं एवढं मोठं नुकसान झालेलं आहे, हे केवळ पोलिसांच्या हलगर्जीपणामुळे झालेलं आहे. सहानुभूतीपूर्वक त्यांनी जर विचार केला असता आणि कुठल्याही प्रकारचा विलंब न लावता ताबडतोब गुन्हा दाखल केला असता तर त्याच्यातले पुरावे कुठले जे आरोपीला जो बेनिफिट मिळतो तो मिळाला नसता. असं आज त्याच्यासाठी कालच्या सकाळी 10:30 वाजता कोर्टाने सेल्फ जो मोटोमध्ये जो ताशेरे ओढले का त्या मुलीचे आईवडिलांचा अजून जबाब घेतला नाही, परत दुसरी मुलगी आहे तिचासुद्धा तिच्या पालकांचा सुद्धा जबाब घेतला नाही. अशी उदासीनता जर पोलिसांची जर असेल तर कोणा न्याय कसा मिळेल? प्रत्येक गोष्टीमध्ये जर लोकांना तिष्ठा 11 तास तिथं थांबावं लागलं, वास्तविक बघायला गेलं तर या चिमुरड्यांना घेऊन इतका वेळ विलंब करावा लागला, हे किती मोठी अवहेलना आहे. हे शासनाने एका बाजूला लाडके धोरण करायचं, दुसऱ्या बाजूला मात्र इथं महिलांचा आदर करायचा नाही, हे घृणास्पद बाब आहे. याचा आम्ही निषेध करण्यासाठी या ओटी चौकामध्ये इथं सर्व तमाम नागरिक, सर्व बहुजन समाज या ठिकाणी निदर्शने करत आहोत आणि या सरकारचा निषेध करत आहोत. एवढे बोलतो, थांबतो.
काय सांगा?
आज संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर देशभरामध्ये महिला सुरक्षित नाहीत. आज सरकार, महाराष्ट्र राज्य सरकार मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या योजना महिलांसाठी राबवत आहे, परंतु महिलांना त्या योजना नकोत, महिलांना त्यांचं संरक्षण पाहिजे. आज हे हातमजूर कामगार आहे, त्या महिला लोकांच्या घरी धुणी भांडी करतात, मोठ्या प्रमाणात नोकरवर्ग आहे, कामधंद्यासाठी जात असतात. अशा वेळेस जर मुलं, बदलापूरची घटना बघाल तर शाळेत सुरक्षित नाहीत मुली, तसेच वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे जॉबच्या ठिकाणी असेल, रस्त्यावर येता जाता असेल, तर एक प्रकारे म्हणजे हे गुन्हेगारांना शासनाचा, पोलीस प्रशासनाचा जराब राहिलेला नाही आहे, त्याच्यामुळे हे गुन्हे फार मोठ्या प्रमाणात वाढत आहे. म्हणून आज या सर्व नागरिक जे आहे इथे उल्हासनगरमध्ये इथे जमलेले आहेत. तसेच SC STचं जे वर्गीकरण आरक्षणाचं करण्यात येत आहे ते संविधानाच्या विरोधामध्ये काम चालू आहे, ते थांबलं पाहिजे, ते रद्द झालं पाहिजे, याची प्रशासनाने सरकारने दखल घेतली पाहिजे. यासाठी आज आम्ही इथे सर्वजण आंदोलन करत आहोत.
की आतापर्यंत जेवढे बलात्कार झाले, सगळे गुन्हेगार एक एक करून तर भेटलेले आहेत. त्या गुन्हेगारांना तुम्ही फाशीची शिक्षा का देत नाही? तुम्ही एका रात्रीमध्ये नोटा बंद करता, एका रात्रीमध्ये तुम्ही मुख्यमंत्री बदली करता, एका रात्रीमध्ये तुमच्याकडून सगळं काय होतं, मग तुम्ही या गुन्हेगारांना फाशी का देत नाही? जर तुमच्याकडून फाशी देणं नाही होते तर तुम्ही पब्लिकमध्ये द्या, पब्लिकला जे करायचं ते तरी पब्लिक करा. आमच्या बहिणी आज सुरक्षित आहे. तुम्ही लाडकी बहीण योजना चालू केली याचा आम्हाला आनंद आहे, असं नाही की नाही, ती तुम्ही चालू ठेवा. त्याच्यासोबत आम्हाला लाडकी बेटी बचाव पण चालू पाहिजे, नाहीतर मग याच्या पुढं असंच जर चालू राहिलं तर हळूहळू करून हे प्रसंग वाढत राहील. आज जर कोलकात्यामध्ये एका डॉक्टरचा जर असं होत असेल, तिच्यामध्ये कितीतरी तिच्या घरच्यांवर हे दुःखाचं डोंगर कोसळलेलं आहे, तिच्या घरचे रडताय, ते सोडलं त्याचं तर काहीच नाही. आज 4 वर्षाच्या मुलीवर हे असं होतंय, बदलापूरमध्ये 2, ते पण जाऊ द्या, लातूरमध्ये एका मागे एक एका मागे एक सगळं होत चाललं, तरी सरकार आणखीपर्यंत कडक का होत नाही? सरकारने आणि कडक झालं तर हे सगळ्या बेटी बचाव होणार आहे, नाही तर याच्या पुढं असंच जर चालू राहिलं ना तर आमच्या बहिणी, आमच्या माता बहिणी हे सगळ्या ना असुरक्षित राहतील. सरकारला हात जोडून विनंती आहे, पाया पडून विनंती करतो की आम्हाला बेटी बचाव ही सुरक्षा चालूच राहिली पाहिजे.
वर जर त्यांचं लक्ष नाहीये आणि महिला म्हणजे काय आजपर्यंत त्यांना कळालंच नाहीये. महिलांचं काय आहे हे कळालेलं नाहीये सरकारला. हे काय 1500 रुपये देऊन आणि या बाईंची इज्जत लुटायला निघाला सरकार. मोदी असो का मोदीचा बाप असो, हे सरकार लुटायला निघाला आहे.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.